जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात भीषण पाणी त्यांच्यावर मात करण्यासाठी खाजगी टँकरद्वारे पाणी पुरवण्याचा व्यवसाय सध्या तेजीत. चार ते पाच ठिकाणी बोरिंग असल्याने बाकी इतर ठिकाणच्या पोरी आटल्याने सध्या दोनच ठिकाणाहून पाणी पुरवण्याचा हा व्यवसाय सध्या नंदुरबार शहरात सुरू आहे. नंदुरबार जिल्ह्यात व शहरात तापमानाचा वाढता पारा पाहता पाण्याची भीषण टंचाई जाणू लागली असल्याने नंदुरबार शहरात पाणी टंचाईवर मात करण्यासाठी खाजगी टँकरच्याद्वारे मोठ्या प्रमाणावर पाण्याची सुविधा नागरिकांसाठी उपलब्ध केले जात असून, भाडेतत्वावर चालणाऱ्या टँकर व्यावसायिकांकडून पाणी पुरवठ्याचा व्यवसाय सध्या नंदुरबार शहराच्या परिसरात तेजीत आला आहे, तर पाण्याचे टँकर भरणारे बोरिंगच्या मालकांचे देखील या ठिकाणी व्यवसाय तेजीत आलेला आहे. एकंदरीतच एक टँकर भरण्यासाठी किमान बोरिंग धारकास टँकर धारकाकडून दोनशे ते तीनशे रुपये आकारले जातात, तर पाण्याचे टँकर हे नंदुरबार परिसरात सुमारे पाचशे ते आठशे रुपये दराने पोहोचविले जात असते. एकंदरीतच नंदुरबार शहरात दोन ते तीन ठिकाणी हा पाणी विक्रीचा व्यवसाय सध्या तेजीत असून, पाणी टंचाईवर मात करण्यासाठी टँकरच्या आधारे ठिकठिकाणी पाणी पुरवण्याचे काम सध्या नंदुरबार शहरात पाहावयास मिळत आहे. तर शहरात सुरू असलेल्या एक ते दोन ठिकाणी पाणी पुरवठा हा दिवसभरातून दहा ते पंधरा टँकरद्वारे करण्यात येत असतो, तर एक टँकर भरण्याला किमान अर्धा ते पाऊण तासाचा कालावधी लागत असल्याने दिवसभरात वीस ते पंचवीस टँकरचाच पाणी पुरवठा या बोरिंगवरून होत असतानाचे दिसत आहे. तर तापमानाचा पाढा अधिकच वाढल्याने नंदुरबार शहरात चार ते पाच ठिकाणी अशा प्रकारे टँकरने पाणी पुरवठ्याचे साधन वृद्धास्थांना नंदुरबार शहरात फक्त आता नळवा रस्त्यावर व नवापूर रस्त्यावरील बंद असलेल्या एस पेट्रोल पंपानजीक टँकर भरण्याचे काम सध्या सुरू आहे. तर नंदुरबार शहरातील खाजगी व्यावसायिक वापरासाठी पासून ते शासकीय कार्यालय व टंचाईग्रस्त गावांना टँकरने पाणी पोहोचविण्याचे काम नंदुरबार शहरातून दिसून येत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.